आर्ट डिरेक्टर विनायक काटकर. म्हणजे जनरली आर्ट डिरेक्टरला बऱ्याचशा शोमध्ये काही काम नसतं फारसं, रेडीमेड सेट्स असतात, पण आमच्या इकडे सतत काम असतं.
हो. हो. हो.
वारुळ बनवा, पेटी बनवा, हे बनवा, ते बनवा, चालूच असतं.
अगदीच, अगदीच, अगदीच.
ग्रंथ बनवा, जुना ग्रंथ बनवा, सर्पलिपी क्रिएट करायला लागली आमच्याकडे.
हं. बरोबर.
प्रॉब्लेम असा आहे की ना, निंदा करणं आणि ट्रोलिंग करणं यात फरक असतो.
बरोबर, बरोबर.
तो फरक ज्यांना समजतो, म्हणजे सुजाण जाणकार जे रसिक प्रेक्षक असतात ते टीका करतात, पण ते <clears throat> टीकासुद्धा खूप सन्मानजनक पद्धतीने करतात.
हं, हं.
मी त्याच टीकेकडे लक्ष देतो जी मला करेक्ट वाटते की अरे हां, आणि करावी ना टीका.
हं.
मायबाप प्रेक्षक आहेत, आई वडील नाही मुलांच्या गुणांचं कौतुक करतात तसे दोष दाखवून देतात.
हो. बरोबर, बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. झी मराठी वाहिनीवर गाजणारी मालिका म्हणजे या मालिकेमध्ये पुढे काय होईल याचा थोडा पण थांगपत्ता प्रेक्षकांना कधीच लागत नाही. प्रोमो जरी आऊट झाले तरी त्या प्रोमोमधून फक्त थोड्याफार प्रमाणातल्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळतात आणि जेव्हा मालिका प्रदर्शित होते त्याचे जेव्हा सिरियल आपण बघू शकतो, जेव्हा त्याचे भाग झी मराठी वाहिनीवर आपल्याला बघायला मिळतात, त्यानंतर खरं कळतं की या मालिकेमध्ये आता असं होणार आहे करून. त्याच मालिकेचे आज 500 एपिसोड पूर्ण झाले. त्याच निमित्ताने मालिकेचे दिग्दर्शक जयंत दादा माझ्यासोबत आहेत. दादा, सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद. खरंच खूप इंटरेस्टिंग मालिका सुरू आहे आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमचं खरंच खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. काय सांगाल, पहिला एपिसोडचं पहिलं शूट ते आत्ताचं 500वा एपिसोड, किती एक्साइटमेंट असते, किंबहुना डोळ्यामध्ये पाणी येतं का? कारण का आपण जेव्हा सुरू केलेलं असतं तेव्हा आपण विचारसुद्धा करत नसतो की आपल्याला आपली मालिका एवढा एपिसोड किंबहुना हा टप्पा सुद्धा गाठेल. काय सांगाल एकंदरीत?
नाही, तसं म्हटलं तर कुठल्याच सिरियलचं आपण नाही सांगू शकत की काय होईल, किंवा बऱ्यापैकी सिरियलचे 500 एपिसोड्स, 700 एपिसोड्स, 1000 एपिसोड्स होतात, पण अशा प्रकारचं जॉनर असलेल्या शोचे इतके एपिसोड्स होत आहेत किंवा झालेत आणि ते अजूनही इंटरेस्टिंग आहेत.
बरोबर. हो, हो.
आणखी पुढे एपिसोड्स आहेत, पुढे कथानक आहे, तितकं स्ट्रॉंग कथानक आहे, कुठेही पाणी न घातलेलं कथानक आहे.
बरोबर. बरोबर.
तर अशा प्रकारच्या जॉनरचं ते कथानक म्हणजे जी काही स्टोरी आहे किंवा जे काही लिखाण आहे, तर याचं सगळ्यात मोठं श्रेय मी देईन लेखकांना, जे लेखकांचं श्रेय आहे, कारण त्यांनी जर ते लिहिलं नाही, त्यांच्याकडून ती गोष्ट आली नाही, तो स्क्रीन प्ले आला नाही तसा, तर काही करू नाही शकत.
हो. बरोबर.
त्यामुळे या सिरियलच्या, या मालिकेच्या यशामध्ये सगळ्यात मोठा जर कोणाचा हात असेल तर तो लेखकांचा आहे.
बरोबर.
त्यानंतर आमचे निर्माते, ज्यांनी फक्त म्हटलेलं आम्हाला की तू कर, मी आहे पाठीशी उभा, किंवा आमचं झी मराठी चॅनल जे म्हणतं की जोपर्यंत छान चालू आहे तोपर्यंत आम्ही इंटरफेअर करणार नाही, तुम्ही करा, तुम्हाला अपॉइंट केलं आहे, तुम्ही करा, तुम्ही क्रिएटिव्ह माणसं आहात सगळे, असा फ्री हँड देणारं चॅनल.
क्या बात है! हं, हं. अच्छा. बरोबर. बरोबर. बरोबर.
किंवा आमचा प्रोजेक्ट हेड मनीष दळवी, आमचे DOP Sachin Patekar, आमचे आर्ट डिरेक्टर विनायक काटकर. म्हणजे जनरली आर्ट डिरेक्टरला बऱ्याचशा शोमध्ये काही काम नसतं फारसं, रेडीमेड सेट्स असतात, पण आमच्या इकडे सतत काम असतं.
हो. हो. हो.
वारुळ बनवा, पेटी बनवा, हे बनवा, ते बनवा, चालूच असतं.
अगदीच, अगदीच, अगदीच.
ग्रंथ बनवा, जुना ग्रंथ बनवा, सर्पलिपी क्रिएट करायला लागली आमच्याकडे.
हं. बरोबर.
तर तू म्हणालास तसं की एक्साइटमेंट पहिल्या एपिसोडला जी एक्साइटमेंट होती ना तीच आजपर्यंत टिकून आहे.
क्या बात है.
आणि ही मी नाही टिकवली, ही या मालिकेने टिकवली माझी एक्साइटमेंट. म्हणजे नॉर्मली मी मगाशी पण एक दोन इंटरव्ह्यूमध्ये म्हणालो की असं होतं की मला खूप लोक विचारतात की एवढे एपिसोड झाले तरी तू स्वतःच करतोयस अजून.
हां,
काय होतं की ना, दिग्दर्शक बऱ्याचदा काय करतात की एक 25, 30, 50 एपिसोड झाले की त्यांचे असिस्टंट शूट करायला लागतात.
बरोबर. होय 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 होय.
दिग्दर्शक फक्त एक सुपरविजन करतात, बरं चाललंय, ओके चाललंय. काही मेजर मोठा सिक्वेन्स असेल तर ते स्वतः शूट करायला येतात, अदरवाईज एक्झिक्यूट करायला सांगतात, सीन डिझाईन करून देतात आणि एक्झिक्यूट करायला सांगतात, स्क्रीन प्लेवर ओव्हरलुक करतात, एडिटचं बघतात.
बरोबर बरोबर बरोबर.
पण माझ्या बाबतीत तसं नाही, मी सगळंच करतोय अजूनपर्यंत. याचं कारण ना माझा तो इंटरेस्ट टिकून राहिला आहे आत्तापर्यंत आणि अजूनही आहे याच्यापुढे.
हां, बरोबर बरोबर.
आजही मी 9च्या शिफ्टला 8:30ला पोचतो सेटवर आणि शेवटपर्यंत थांबतो आजपर्यंत, कारण मला प्रत्येक सीन मला करायचाच असतो.
क्या बात है. अच्छा.
कारण मला प्रत्येक सीनमध्ये काहीतरी सापडत असतं, लेखकाने काहीतरी इंटरेस्टिंग लिहिलेलं असतं.
बरोबर.
आमचा स्क्रीन प्ले रायटर इतका अमेझिंग लिहितो ना की ना एक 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 गोष्ट शोधेल तितकं सापडत जातं त्याच्यामध्ये, जितकं डिग करेल.
हां, बरोबर बरोबर.
आणि मिस्ट्री असल्यामुळे मला हा जसं मला रोमॅन्स किंवा कॉमेडी किंवा रॉमकॉम किंवा सिटकॉम हे सगळे जॉनर मी हाताळलेत आतापर्यंत. अस्मितासारखी मालिकासुद्धा केली जी शोध कथांवर होती, किंवा तू माझा सांगातीसारखी सुद्धा केली जी संत महात्मे वगैरे सगळी होती.
होय, बरोबर. आध्यात्मिक जॉनराचे होते.
हां, किंवा मी एक वेबसिरीजसुद्धा केली अथांग नावाची प्लॅनेट मराठीवर, त्याचा जॉनरसुद्धा थ्रिलर आणि असा हॉरर असा होता.
हो, प्लॅनेटवर सोबत.
ह्याच्यामध्ये ना, ह्या जॉनरमध्ये सगळं आहे.
बरोबर
ह्याच्यामध्ये थ्रिल आहे, याच्यामध्ये मिस्ट्री आहे, याच्यामध्ये सस्पेन्स आहे, याच्यामध्ये अध्यात्म आहे, याच्यामध्ये कलियुग आणि त्रेतायुग अशी डायरेक्ट कनेक्ट, म्हणजे पॅरलल युनिवर्सवर सुद्धा प्ले करतो, फॅन्टसी आहे.
बरोबर. होय होय. बरोबर बरोबर.
काही पात्रांना मी विनोदी शेड्स दिलेत, काही पात्रांना वेगळ्या शेड्स दिले, त्यामुळे ते सगळं ना एकत्र करायला ना खूप मजा येते. प्रत्येक दिवशी अरे कुछ तो करने मिलेगा, ही एक्साइटमेंट आहे ना ती अजूनपर्यंत टिकून आहे, 500 एपिसोड झाले तरी.
क्या बात है. म्हणजे असं बोलायला काय हरकत नाही की ही एक्साइटमेंट यासाठीच टिकून आहे, कारण का ह्याच्या मागे जी मंडळी आहेत, मग लेखक असतील, आर्ट डिरेक्टर असतील, जसं दादा बोलले की आर्ट डिरेक्टरचं काम हे आमच्या सेटवर रोजच घडत असतं, त्याला काय ना काहीतरी करावंच लागतं. तर एक असतं ना की जेव्हा प्रेक्षकांना एखादा सिक्वन्स बोल किंवा एखादा भाग जर आवडत असेल तर प्रेक्षक तोंड भरून कौतुक करतात, आपल्याला कौतुकाची थापसुद्धा देतात. पण हेच प्रेक्षक कधी कधी निंदकाचे घर असावे शेजारी ह्या म्हणीला सुद्धा पुरेपूर पूरक असे असतात. एक दिग्दर्शक म्हणून सुद्धा आणि अशा शोसाठी तुम्ही जेव्हा दिग्दर्शक डायरेक्ट करत असता की तो शो नॉन फिक्शन फिक्शन सुद्धा आपल्याला दाखवतो. जेव्हा कधी प्रेक्षकांकडून निंदा घडून येते, मालिकेसाठी असू दे किंबहुना दिग्दर्शकासाठी असू दे किंवा तुझ्या टीममधल्या कलाकारांसाठी सुद्धा, एक दिग्दर्शक म्हणून सुद्धा, एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक ओव्हरऑल या चॅनल म्हणजे या संपूर्ण मालिकेचा हेड म्हणून सुद्धा तू कशा पद्धतीने बघतोस?
नाही, निंदेकडे मी फार वेगळ्या पद्धतीने किंवा खूप रागच येतो वगैरे असं मला होत नाही. कारण प्रॉब्लेम असा आहे की ना, निंदा करणं आणि ट्रोलिंग करणं यात फरक असतो.
बरोबर, बरोबर.
तो फरक ज्यांना समजतो, म्हणजे सुजाण जाणकार जे रसिक प्रेक्षक असतात ते टीका करतात, पण ते <clears throat> टीकासुद्धा खूप सन्मानजनक पद्धतीने करतात, समीक्षा करतात, टीका करतात.
हो.
आता काही लोक पातळी सोडून करतात, कारण फुकटचा प्लॅटफॉर्म मिळाला आहे तर पातळी सोडून, जसं आता हार्दिक पांड्यावर करतात, आपल्या पंतप्रधानांवर करतात, आपल्या मुख्यमंत्र्या, ज्याला ज्याच्यावर वाटेल त्याच्यावर टीका करण्याची मुभा आहे लोकांना.
बरोबर. होय. बरोबर.
त्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे, त्यांच्याकडे एक प्लॅटफॉर्म आहे Facebook, Instagram, ट्विटरसारखा, ते करत सुटतात. तर आपण सगळीकडे जर असं पंतप्रधान जर प्रत्येक टीकेकडे लक्ष देत असते तर त्यांनी देश कसा चालवला असता.
हां.
तर मी त्याच टीकेकडे लक्ष देतो जी मला करेक्ट वाटते की अरे हां, आणि करावी ना टीका.
हं.
मायबाप प्रेक्षक आहेत, आई वडील नाही मुलांच्या गुणांचं कौतुक करतात तसे दोष दाखवून देतात.
हो. बरोबर, बरोबर. अगदीच.
कधी कधी तो दोष नसतो पण आई वडिलांना वाटतं अरे तू अभ्यास नाही करत, मुलांनी केलेला असतो पण त्यांना असं वाटतं की अभ्यास नाही करत, रिझल्ट येतो तेव्हा कळतो अरे केला होता.
हो. हां. केला होता.
तसंच आहे की बरेच दोष त्यांना वाटत असतात पण ते नसतात.
हं.
मग पुढचे काही एपिसोड झाल्यानंतर कळतं की अरे हे असं होतं, असंही असतं.
हां.
त्यामुळे ते जे काही टीका करतात त्यांचा मला कधीही राग येत नाही किंवा मी कधी त्याच्यावर पर्सनली रिप्लाय करायला जात नाही, कारण त्यांनी ते करावं, त्यांनी ते चांगल्या भाषेत करावं, इतकं माझं म्हणणं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि पर्सनली वैयक्तिक कोणाबद्दल बोलू नये एवढी विनंती करू शकतो, त्याच्या पलीकडे काही करू शकत नाही आपण.
नक्कीच, नक्कीच.
पण जे चांगल्या शब्दात आणि जाणकार व्यक्ती जे काही करतात ते आम्ही बघतो, वाचतो, आम्ही विचार करतो त्याच्यावर, असं करतो मी.
बरोबर.
आणि मला राग कधीच येत नाही त्या टीकेचा आणि याचा. मी ती खूप स्पोर्टिंगली घेतो. आणि जर टीका नाही केली तर आपल्याला कळणार कसं? मला सतत वाटत राहील मी जे करतो ते करेक्ट आहे.
बरोबरच आहे.
कोणीतरी सांगितलं पण माझ्या करेक्ट नाही आहे, काहीतरी चुकतंय.
हां.
<chuckles>
म्हणजे असं बोलायला काय हरकत नाही दादा, की जे प्रेक्षक आपली मालिका रेग्युलर बघतात तेच प्रेक्षक टीका करतात, कारण का त्यांना माहिती असतं की बाबा या मालिकेतला काय सीन सुरू आहे किंबहुना कोणतं काय काय सुरू आहे त्याच्याबरोबर.
हां.
एक दिग्दर्शक म्हणून किती कस लावावा लागतो, कारण का आज 500 एपिसोड झाले, ह्या आधी सुद्धा तू खूप साऱ्या मालिकांसाठी डायरेक्ट केलंयस, वेबसिरीजसाठी डायरेक्ट केलंयस, पण जेव्हा अशा प्लॅटफॉर्मवर आपण काम करतो ज्यामध्ये आपल्याला त्रेतायुग, कलियुग वगैरे जसं त्या तू बोललास त्या पद्धतीचे आपल्याला वेगवेगळे स्टान्स आम्हाला बघायला मिळतात आहेत, दिग्दर्शक म्हणून किती कस लागतो कलाकारांकडून काम करून घेण्याला? कारण का प्रेक्षक, आजचा प्रेक्षक जेवढा जसं तू बोललास की जे कौतुक करतात तोच निंदासुद्धा करतो.
हां.
काय सांगशील दिग्दर्शकाचा पॉईंट ऑफ व्ह्यूने दिग्दर्शकाला किती कस लावावा लागतो सगळं बांधून ठेवायला?
हां. नाही, कस तर लागतोच. म्हणजे दिग्दर्शक म्हणून मला जे चित्र दिसतं एपिसोडचं किंवा सीनचं, मला ते जसंच्या तसं उभं करायचं असतं.
हां. बरोबर.
आणि मग माझं जे विजन आहे, जे माझ्या मनात आहे, आत्ता जे माझ्या मनात चालू आहे ते मी तुम्हाला कोणाला मी सांगून पण कळणार नाही की काय आहे.
हां. अच्छा. हां.
तर ते सगळ्यांपर्यंत पोहोचवणं, सगळ्यांना समजवणं की हे माझं विजन आहे, हे मला दिसतंय, असं व्हायला हवं, हे समजवण्यामध्ये कस लागतो.
बरोबर, बरोबर. बरोबर.
कलाकारांचं काय, कलाकारांनी खूप काम केलेलं असल्यामुळे, अतिशय सुज्ञ आणि चांगले कलाकार असल्यामुळे एकदा दोनदा सांगितल्यावर त्यांना करेक्ट कळतं काय पाहिजे. कधी कधी ते त्याच्या वरचंही देतात, जास्तसुद्धा देतात, वरचं देतात, वरच्या लेवलला नेऊन ठेवतात सीन.
हां, बरोबर
पण युनिटमध्ये काही माणसं अशीही असतात की ज्यांचं शिक्षण, IQ level कमी असतं, पण ते काम करत असतात प्रामाणिकपणे छान.
बरोबर, हो हो,
त्यांच्यापर्यंत ते पोहोचवणं आणि त्यांच्याकडून ते करून घेणं ना बऱ्याचदा ना जिकरीचं काम असतं.
बरोबर,
आपण काय म्हणतोय ना ते करेक्ट करून घेणं, तर कस लागतो या शोमध्ये, सतत कस लागतो. कारण नॉर्मल काही नसतंच शूट. जंगलात करतो, नदीत करतो, डोंगरावर शूट करतो आम्ही सगळं, पण तो कस लागतो.
हो हो हो, हां,
पण तेच तर चॅलेंज आहे ना, तेच तर करायला आलो आहे.
अगदीच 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 अगदीच.
तेच जर नसेल तर मग करणार काय शोमध्ये?
क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तर तुर्तास मी तुला सुट्टी देतो, कारण का शूट वगैरे सुरू होत आहे आता.
हां
जाता तर प्रेक्षकांना काय सांगशील, 500 एपिसोड हा पहिलाच टप्पा पार झाला आपला आताशी.
हां.
पुढच्या येणाऱ्या नवीन भागांमध्ये किती ट्विस्ट अँड टर्न्स आणि किती एक्साइटमेंट प्रेक्षकांना बघायला मिळेल?
आता तुम्ही प्रोमोमध्ये पाहिल्याप्रमाणे अस्तिकाचा वध होईल नेत्राच्या हातून आणि अस्तिका पर्व संपेल आणि त्याच्यानंतर खूप अमेझिंग अशी कथेला वळण लागणार आहे आणि खूप सस्पेन्स असणार आहे त्याच्यामध्ये. आणि मी सतत बोलताना म्हणतोय की मला तसं झालं आहे, कधी ती मरते आणि कधी पुढचं शूट सुरू करतोय.
क्या बात आहे. <laughs>
तर अतिशय सस्पेन्स, उत्कंठावर्धक आणि ना प्रेक्षकांना विचार करायला भाग पाडणार आहे की काय असेल हे,
बरोबर बरोबर बरोबर,
याच्यानंतर काय होईल, याचा अर्थ काय असेल, कोड्यातलं कोडं, कोड्यातलं कोडं, कोड्यातलं कोडं, अशा पद्धतीने ते कथानक पुढे सरकणार आहे आणि ते विरोचक वधापर्यंत जाऊन पोहोचणार आहे.
हां, बरोबर बरोबर बरोबर. क्या बात आहे, क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास इकडे थांबतो मी. जाता जाता तुला आणि तुझ्या संपूर्ण टीमला ऑल the very best आणि पुन्हा एकदा अभिनंदन. 500 एपिसोड पहिलाच टप्पा पार झाला, अजून खूप सारे एपिसोड आम्हाला बघायचे आहेत. पुन्हा एकदा दादा letsupp marathi सोबत गप्पा मारण्याबद्दल खरंच खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.